नाना, जय श्रीराम.
जय श्रीराम.
भारतीय जनता पक्षाचे नेते आशाताई बुचके यांचा 30 तारखेला वाढदिवस आहे. वाढदिवसाचं स्वरूप नियोजन काय असणार आहे?
वाणी साहेब, 30 डिसेंबर हा ताईंचा वाढदिवस नेहमीप्रमाणे तालुक्यात अनेक ठिकाणी संपन्न होतोय, परंतु ह्या वर्षी सालाबादप्रमाणे ताई जे आरोग्य शिबिर घेतात ते शिबिर प्राथमिक आरोग्य केंद्र शिरोली या ठिकाणी उद्या सकाळी 10 वाजता चालू होणार आहे. आणि ते चालू होत असताना बरेचसे मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. पण एक खरं तर लोकांना जे अपेक्षा आहे, जे लोकांना दवाखान्यात किंवा त्या ठिकाणी परवडत नाही अशा लोकांना त्या ठिकाणी चांगली सुविधा देण्याचं काम होणार आहे. आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शिबिर संपन्न होत असताना त्याच्यामध्ये जवळजवळ दिव्यांग 250 लोकांची त्यांनी त्या ठिकाणी तालुक्यातली तपासणी करून घेतलेली आहे आणि त्या त्या लोकांना लवकरच त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळणार आहेत. हा आरोग्याचा कॅम्प ते तर घेतच असतात, परंतु दुसरा संध्याकाळी अभिष्ट चिंतनाचा सोहळा नारायणगाव या ठिकाणी त्यांनी आम्ही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी ठरवलं, कारण वैष्णोधामला एका बाजूला लोकांचं सगळ्यांची मागणी होती कुठंतरी सेंटर पॉईंट घ्या, म्हणजे आम्हाला यायला जायला जरा सोयीस्कर होतं. आणि म्हणून नारायणगाव मुक्ताई हॉलमध्ये अभिष्ट चिंतनाचा सोहळा त्या ठिकाणी 6च्या नंतर संपन्न आहे. परंतु खरं तर ते संपन्न होत असताना प्रमुख पाहुणे म्हणून ह्या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित आणि ते मला वाटतं 4-4:30ला जुन्नरला त्यांचं हेलिकॉप्टर लँडिंग होईल आणि त्यानंतर ते ओझरला जाणार आहेत. उद्या संकष्टी चतुर्थी आहे. ओझरला त्या ठिकाणी ते गणरायाचं दर्शन घेऊन अभिषेक घेऊन तिथं देवस्थानचे अध्यक्ष गणेश भाऊ कवडे यांनी एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. तो कार्यक्रम संपन्न करून ते नारायणगावला येतील. नारायणगावला आल्यानंतर पूर्वविषयीवर तर महाराजांना हार घालायला ते जाणारच आहे, पण ते हार घालून आल्यानंतर जो अंतर्गत रस्ता 505403मध्ये मंजूर झालेला आहे तो जवळजवळ 5 कोटीवर समथिंग त्यांची रक्कम आहे.
कुठला रस्ता?
नारायणगाव ST stand ते खैरे हॉस्पिटल असं त्या रस्त्याचं हेडचं नाव आहे. हेडचं म्हणजे 505403मधून तो रस्ता त्या ठिकाणी आहे आणि त्याचं टेंडरसुद्धा झालेलं आहे. योगायोगाने साहेब ते येत आहेत तर त्या कामाचं भूमिपूजन त्या ठिकाणी पूर्वेशीजवळ ते करणार आहेत. छत्रपती महाराजांचं त्या ठिकाणी विश्व जाऊन दर्शनसुद्धा घेणार आहेत आणि त्यानंतर 6:30च्या दरम्यान ते अभिष्ट चिंतन सोहळ्याला त्या ठिकाणी मुक्ताबाई हॉलमध्ये जातील आणि त्या ठिकाणी बरेचसे काही महेशदादा लांडगे येणार आहेत. अजून जे जे काही मान्यवर येतील ते आता सगळ्यांनीच सांगितलं आम्ही येतो, पण काही काही तांत्रिक अडचणीमुळे काही येऊ शकणार नाही. परंतु तालुक्यातील मी सर्व म्हणजे पक्षाचे जर असेल पण ताईंवर इतरही लोक प्रेम करतात, ती सर्व लोक सगळ्यांना हेच आमंत्रण सांगतो की आपण ताईंच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला त्या ठिकाणी उपस्थित राहू. कारण बऱ्याचशा लोकांना माहीत नाही की अभिष्ट चिंतन सोहळा कुठं होणार आहे, कुठं होणार आहे. मला दिवसभर बऱ्याच जणांचे फोन आले. त्यामुळं आपण हे लोकांना सांगितलं की अभिष्ट चिंतन सोहळा हा नारायणगाव मुक्ताई हॉललाच त्या ठिकाणी आणि प्रमुख पाहुणे म्हणून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
नारायणगाव बस स्थानक ते खैरे हॉस्पिटल जो रस्ता होणार आहे, त्या रस्त्याच्या कामाला निधी किती मंजूर झालेला आहे?
त्या रस्त्याच्या कामाला 5 कोटीवर समथिंग काहीतरी निधी आहे. मी अजून त्याची वर्क ऑर्डर पाहिलेली नाही आहे, परंतु अधिकाऱ्यांनी मला त्यावेळेस सांगितलं आणि तो कार्यक्रम शासकीय कार्यक्रम म्हणून प्रोटोकॉलनुसार सगळ्यांना त्या ठिकाणी बोलवलं जाणार आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.